पुण्यामध्ये अटक करण्यात आलेल्या दहशतवाद्याकडे ओसामा बिन लादेनचं भाषण सापडलंय. दहशतवादी जुबेर हंगरगेकरकडे लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलेलं आहे. हंगरगेकरकडे हे भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलंय. एटीएसनं अल कायदा दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून त्याला अटक केली होती. हंगरगेकरकडे बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचं छायाचित्र आणि माहिती सुद्धा सापडली. जुबेरच्या संपर्कात किती तरुण आले त्याचा तपास आता एटीएस कडून सुरू आहे. जुबेर हंगरगेकर उच्च शिक्षित असून I T कंपनीमध्ये लाखोंची नोकरी करत होता. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी बालाजी पोद्दार. बालाजी,
विक्रांत, एटीएसने नऊ ऑक्टोबरला पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये वानवाडी, मिठानगर, खडकी, भोसरी परिसरात अठरा ठिकाणी छापे टाकले होते आणि काही साहित्य जमा केलेलं होतं. दहशतवादी संघटनाशी काही लोक संपर्कात आहेत आणि वेगवेगळ्या कारवायामध्ये सहभागी असल्याचा संशय जो आहे तो एटीएसला आल्यानंतर हंगरगेकरला pune रेल्वे स्टेशनवरून अटक करण्यात आलेली होती आणि त्या अटकेदरम्यान जी तपास सुरू करण्यात आला आहे त्यामध्ये त्याच्याकडं अल कायदाचा जो दहशतवादी होता लादेनचं उर्दू भाषांतर सापडलंय. त्याचबरोबर जे बंदी असलेलं मासिक आहे इन्स्पायर, त्या मासिकातील एके सत्तेचाळीस रायफल गोळीबार कसा करायचा, बॉम्ब तयार करण्याच्या पद्धती याचे छायाचित्र सुद्धा सापडलेले आहेत.
बर
खरं तर हा अतिशय उच्च शिक्षित दहशतवादी आहे आणि त्याच्या संपर्कात आणखी किती लोक आहेत याची माहिती जी आहे ते आता एटीएस करत असून तपासाला वेग देण्यात.
बर या या सगळ्या प्रकरणासंदर्भातले आणखी काही अपडेट येतील ते वेळोवेळी घेत राहू. बालाजी, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.